नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत आपली संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. जर तुम्ही PWDमध्ये अर्ज भरलेला असेल तर आज तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर PWD मार्फत अगोदर मार्क्स जाहीर केलेले होते, आता त्या मार्क्सच्या आधारे जे विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले आहे हे संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर सामाजिक व समांतर आरक्षणानुसार तयार करण्यात आलेली खालील पदांची गुणवत्ता यादी व अतिरिक्त उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अतिरिक्त विद्यार्थ्याची पण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे, म्हणजे यामध्ये काही आणखी ॲड करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ गट ब, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, उद्यान पर्यवेक्षक, सहाय्यक कनिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, वाहन चालक, स्वच्छक आणि शिपाई. तर मित्रांनो, या 11 पदाची आता गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर अगोदर मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच पदाची गुणवत्ता यादी जाहीर केलेली होती, तर आता या ठिकाणी या 11 पदांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, ही गुणवत्ता यादी कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर बघा, mahapwd.com या साईटवरून तुम्हाला संपूर्ण गुणवत्ता यादी पाहावी लागेल. तर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, पदाचे नाव, मेरिट लिस्ट ऑफ कॅन्डिडेट आणि ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट, म्हणजे हे या ठिकाणी दोन लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर हे ॲडिशनल लिस्ट आहे मित्रांनो कॅन्डिडेटची, हे तुम्हाला दोन्ही या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे, यामध्ये junior engineering electrical, junior architect group B, संपूर्ण पदाचे नाव या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर अगोदर आपण शिपाई या पदाची गुणवत्ता यादी चेक करू. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला लिस्ट दिसत आहे, provisional merit list of candidate, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला PDF जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कशा प्रकारचे मेरिट लावण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी रोल नंबर दिलेला आहे तुमचा, तुमचं या ठिकाणी नाव दिलेलं आहे, तुमचं जेंडर या ठिकाणी दिलेलं आहे, अप्लिकेशन कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज भरलेला आहे आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स. ठीक आहे, आणि तुमची निवड या ठिकाणी ओपनमध्ये पण करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता जनरल ओपनमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 174 मित्रांनो या ठिकाणी हायेस्ट आहे. ठीक आहे, संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. समांतर आरक्षणानुसार तुम्हाला हे मेरिट लिस्ट चेक करावं लागेल, त्यानुसार याचा कट ऑफ लावण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. समांतर आरक्षण चेक करायचं तर तुम्ही काय समांतर आरक्षण घेतलं असेल त्यामध्ये आपली मेरिट लिस्ट चेक करू शकता. ST 158 highest आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर हे एक झाली. आणखी मित्रांनो एक लिस्ट लावण्यात आलेली आहे, ॲडिशनल लिस्ट लावण्यात आलेली आहे तुमच्यासाठी. बघा त्यामध्ये किती विद्यार्थी आहे. तर तर मित्रांनो बघा, ही ॲडिशनल लिस्ट ऑफ कॅन्डिडेट he merit list आहे, ॲडिशनल लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता ॲडिशनल मेरिट लिस्ट. यामध्ये ओपन 170 हायेस्ट आहे. ठीक आहे, संपूर्ण ॲडिशनल मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ॲडिशनल मेरिट लिस्टमध्ये सर्वसाधारण विद्यार्थी आहे, म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचं समांतर आरक्षण न घेणारे विद्यार्थी आहे या ॲडिशनल लिस्टमध्ये. ठीक आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये अर्ज भरलेला होता त्याच कॅटेगरीनुसार तुमची या ठिकाणी यादी लावण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही ST category mail, यामध्ये 92वाला विद्यार्थी या ठिकाणी आलेला आहे ST कॅटेगरीमधूनच. ठीक आहे, ते संपूर्ण मेरिट लिस्ट मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर आता या मेरिट लिस्टच्या आधारे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तर तुमची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, याच मेरिट लिस्टच्या आधारे तुमची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अगोदर यांनी आपली संपूर्ण रिझल्ट जाहीर केलेला होता. या रिझल्टद्वारे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्हाला पाहता येत होतं. रिझल्टच्या आधारे आता तुमची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी संपूर्ण मेरिट लिस्ट चेक करू शकता. संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे किंवा तुम्ही आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला मेरिट लिस्ट पाहण्यासाठी लिंक उपलब्ध केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.